मित्रांनो, वाघेरीचा सोन्या आहे बघा आणि इकडे उत्तमभाऊ वाटेगावकर यांचा छोटा लक्षा. अं, आत्ता गाडी गटपास झाली, सेमीसाठी पात्र झालेत. कशी पाहिली गाडी? नंबर पाहिली. चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. सुरुलचा सर्जा आहे बघा, आपण सेमीसाठी पात्र झालाय. तुझं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव यश गजानन यादव.
गाव?
गाव साळशिरंबे.
असं बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव सन्या.
सन्या. आत्ता सेमी पास झालाय ना? ही गट पास झालाय ना?
हो, गटपास.
कशी पाहिली गाडी?
गाडी सुट्टी पळाली, चार टांग्याने सगळी मारली.
कोणाबरोबर होता?
तो प्रधान बरोबर सातारा.
हम्म, हम्म. कसं काय नियोजन?
नियोजन नियोजनाला आमच्या बादशाह येऊ सोमनाथ शिंदे पुढे.
<laughs> चालतंय, तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. निशाण आहे बघा, हा देखील सेमीसाठी पात्र झालाय. अभयच्या वाडीचा बाहुल्या आहे बघा, आदत आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान असा आहे. हा पण हा देखील गटपास झालाय, सेमीसाठी पात्र झालाय. कोणाबरोबर होता? कासार शिंबेकरांच्या मथुरबरोबर. कशी पाहिली गाडी? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. तुझं भैया
आदिनाथ सोमनाथ तोटे.
काय नाव?
आदिनाथ सोमनाथ तोटे.
सांगायचं पट पट पट, तुझं बी सांग.
सोहम धनाजी तोटे.
गाव कुठलं?
कासार शिरंबे.
बर, काय नाव आहे बैलाचं?
मथुर.
मथुर. मथुर देखील पा गटपास झालाय बघा मित्रांनो, सेमीसाठी पात्र झालाय. शाळेला जाता का नाही?
शाळेला कितवीला आहे?
नववी.
नववीला. आणि तू पाचवीला. मैदानात प्रत्येक मैदानात जातोस काय? नाही, सुट्टी दिवशी. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बाबा, नाव काय तुमचं?
जयवंत मारुती कारंडे.
गाव?
किल्ले मच्छिंद्रगड.
वासराचं नाव काय आहे?
दामीन.
दामीन. गट पास झालाय ना आता?
हा, गटपास झालाय.
कशी पाहिली गाडी?
गाडी फुल पळाली.
काय मैदान कसं आहे?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना? पहिली तुमची भरायची मैदान तसं आहे का?
हा.
पहिली मैदान तुमची भरायची तसं आहे का?
हा.
पहिल्या तर आता काय फरक?
आता काय नाही फरक, आता रास्त आहे.
काय नाही, रास्त आहे ना? कॅमेरा आला त्यामुळे रास्त झाले.
हा.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. इकडं मल्हार आहे बघा, हा देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. सुंदर आहे बघा, पाचुमरीचा पाचुमरीचा ना?
पाच मिनिट. हा हा.
सेमीसाठी पात्र झाला आहे.
नाव सांग पहिलं तुझं.
संकेत.
संपूर्ण.
संकेत संतोष सकटे.
गाव?
Salshirambe.
बैलाचं नाव काय आहे?
शिवा.
शिवा. आदत आहे ना शिवा?
हो, आदत आहे.
गट पास झालाय बघा मित्रांनो शिवा, सेमीसाठी पात्र झालाय. कशी पाहिली गाडी?
चांगली पाहिली.
नियोजन कोणी केलं होतं आज?
नियोजन हो.
कुणी केलेलं?
हे बघा, ठीक आहे, असं शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हां.
तुझं नाव सांगा पहिल्यांदा. राम. गाव कोणतं? मासोलीचा राम आहे बघा मित्रांनो. गट पास झालाय, सेमीसाठी पात्र झालाय. कशी पाहिली गाडी? चांगली पाहिली. अं, नियोजन कोणी केलं होतं? हां हां, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. नाव आहे याचं? श्री. गाव? मासोलीचा श्री आहे बघा. हा पण गट पास झालाय, सेमीसाठी पात्र झालेला आहे. ह्याच्याबरोबर कोण होता? तानाजी अप्पांचं लक्ष आहे. ठीक आहे, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. काय तुमचं गाव?
जालिंदर महिन. तुलसीदाबा.
तुलसीदाबा विठ्ठलवाडी. नाव काय वासाचं?
पिस्तूल.
पिस्तूल. पिस्तूल देखील सेमीसाठी पात्र झाला आहे बघा मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. लक्षा. गाव कुठलं? जिंतीचा लक्ष आहे बघा मित्रांनो. हा देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. नाव काय तुझं?
जयेश पवार.
गाव?
पुदेवाडी.
पुदेवाडी. वासराचं नाव काय आहे?
राणा.
राणा. राणा आत्ता गटपास झाला आहे बघा मित्रांनो, सेमीसाठी पात्र झाला आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. शिरवड्याचा लक्ष आहे बघा. हा देखील गटपास झाला आहे, सेमीसाठी पात्र झालेला आहे.